काय चाललंय?
प्रचार काय दुसरं काय.
होय, अहो ती जरांगे पाटलांचा फोटो लावून प्रचार करायला दिसायला हो. मी बातमी बी केलती काल.
दाखवून द्या.
दाखवून कसं आता फेसबुकवर सगळे फोटो बिटो जरांगे पाटलाचे व्हिडिओ. बाप्पा बाप्पा आपलं काय ठरलं होतं? आता तुम्ही कधी प्रचारामध्ये तर मी बघितलं बी नाही, मराठा आंदोलनात बी तुम्ही कधी नव्हता.
हा. ताई ताई ऐका, मी जरांगे दादांपाशी 2:30 वाजेपर्यंत होतो.
हा हा
दादांना विचारलं मी काय करू, दादा म्हणले तुमच्या तालुक्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या, मी ठेवा किंवा काढा असं म्हणणार नाही.
हा हम्म हम्म.
आणि मी ठेवला उमेदवारी अर्ज.
नाही नाही नाही, आता तुम्ही त्या आता बार्शीच्या मीटिंग मध्ये होता का नव्हता मला माहित नाही, मी स्वतः होते की सगळे नाही नाही सगळे अहो तुम्ही ह्याच्या दिवशी गेलता दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी का दुसऱ्या पाण्या दिवशी मी स्वतः तुम्हाला बघितलं, भेटायला गेलता, पण तेव्हा ती विषय झालेला नाही.
मग आता दादा मी होतो ताई, फोटो आहे आपला.
सगळ्या तालुक्यामध्ये सगळ्याला उमेदवाराला फॉर्म भरायला लावला.
अहो ताई, आपण त्या हॉटेलमध्ये चहा घेतला.
काय का की काटे नाही, तुम्ही काय बी केलं असेल ते सांगू नका, का तर जरांगे पाटलापाशी बी आम्ही बी बसून आलोय. त्यांनी सगळे उमेदवार जेवढे आहेत तेवढ्यांना फॉर्म भरायला लावला.
ठीक आहे.
हा, आणि ज्याला ठेवा म्हणायचं त्याला काढा म्हणजे काढ, त्यांना काढायचा.
हा
पण आपला निर्णय काय ठरला की बाबा लढायचं नाही.
हा
मग आम्ही त्या दिवशी सगळ्यांनी जसा भरला त्या पद्धतीनं काढला. तुम्हाला फोन केला तर तुम्ही फोन बंद ठेवला दिवसभर.
ऐका
त्या दिवशी फोन बंद होता आणि पुन्हा तुम्ही 5:30 वाजता तर मेसेज बघितला गौडगावच्या शाळेवर मिटिंग ठेवली म्हणून. पण ठीक आहे, तुम्ही उभारला तर उभारू दे, पण तुम्ही जरांगे पाटलाचा फोटो लावून प्रचार करायला हे चुकीचं आहे ना बाप्पा.
युवराज ठीक आहे
तुम्ही लढा की हा, जरांगे पाटलाचा फोटो लावून लढू नका, का तर इथं उद्या तुमचं काय कमी जास्त झालं तरी जरांगे पाटलाचं नाव कमी होणार आहे हे आम्हाला माहित आहे.
ठीक आहे, काढून टाकतो, काढून टाकतो फोटो, काढून टाकतो. ठीक. हा बर बर, काढून टाकतो.
हा, जरांगे पाटलाचा फोटो लावून लढू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीनं लढा काय लढायचे ते.
हो चालेल, लावत नाही मॅडम.
आणि तसं जर काय लावलं तर मग आम्ही विरोध प्रचार करणार आहोत बरं का बाप्पा, तुम्हाला सांगायले.
हो हो ताई, मी काढून टाकतो फोटो.
हा, तुमच्या विरोधात प्रचार करणार आहे मी. आज जर मला कुठं दिसला तुमचा फोटो तर मी तुमच्या विरोधात आजपासून रॅली काढणार आहे सगळ्या बार्शी तालुक्यात.
होय ठीक आहे, मी काढून टाकतो फोटो.
हा, टाका फोटो काढून टाका.
झालं.
हा.
हो हो, आधी जी काय.